नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विलास अण्णा चौधरी यांना लोकनायक पुरस्कार मिळाल्याने फागणे गावात त्यांचा करण्यात आला आज जाहीर सत्कार. माजी लोकनियुक्त सरपंच विलास अण्णा चौधरी यांना लोकमत वृत्तपत्र समूहाकडून लोकनायक पुरस्कार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट धुळे जिल्हा समन्वयकपदी निवड झाल्याबद्दल फागणे गावात भव्य सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान विलास अण्णा चौधरी यांनी आपले संपूर्ण आयुष्य हे लोकसेवेसाठी समर्पित केलेले असून फागणे गावात त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत लोकमतने त्यांना पुरस्कार देऊन गौरवलेले. तसेच त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट धुळे जिल्हा समन्वयकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा फागणे गावात ग्रामस्थांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. दरम्यान आजच्या या सत्कार समारंभ कार्यक्रमासाठी माजी आमदार शरद पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, कैलास पाटील, शिवाजी अहिरे, सरपंच भुरा आबा पाटील, सुरेखाताई बडगुजर, गुलाब ठाकरे, गोपी रावसाहेब, राजेश बडगुजर, विक्रम पाटील, जगदीश पाटील, सूर्यकांत पाटील, दीपक चौधरी, उमेश चौधरी, गौरव चौधरी, सो रत्नाताई पाटील, श्रीकांत जाधव, मंदा अहिरे, भालेराव पाटील, भालचंद्र सूर्यवंशी, धनराज पाटील, साई पाटील, कुणाल पाटील, हंसराज पाटील, मोहन भील, सुरेश मांग, BR Suryavanshi आदी प्रमुख मान्यवरांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
शिवसैनिक कार्यकर्ते विलास अण्णा यांना दोन सन्मान या महिन्याभरामध्ये प्राप्त झाले आणि त्यांच्यावर प्रेम करणारा एक वर्ग या जिल्ह्यात, या तालुक्यात, या गावात मोठ्या प्रमाणात आहे. आणि सर्व सन्मित्रांनी आयोजित केलेला हा छोटेखानी परिवारातलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी सदैव आम्हाला प्रेरणा देणारे, तरुणांसारखे आमच्यामध्ये हसत खेळत राहणारे आणि निवडणुका आल्या की कधीच कळू दिलं नाही, त्यांनी आमच्यावर सदैव केलं, प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्हाला आशीर्वाद दिला.
फागण्याचे प्रथम लोकनियुक्त सरपंच मान्य विलास अण्णा चौधरी यांना लोकमत समूहामार्फत लोकनायक हा पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे अण्णांची शिवसेना उबाठा गट धुळे जिल्हा समन्वयकपदी नियुक्ती झाली. या निमित्ताने आम्ही या सर्व फागणे ग्रामस्थांमार्फत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या माध्यमातून अण्णांचा सत्कार समारंभ करण्याचा आज आम्ही कार्यक्रम केला होता. अण्णांना जो काही पुरस्कार मिळाला हा आमच्या गावासाठी एक अभिमानाची बाब होती आणि म्हणून हा आजचा हा कार्यक्रम, सत्कार समारंभाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये गावातले सर्व प्रमुख व्यक्ती जे आहेत, सरपंच, उपसरपंच, विविध पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी अण्णांच्या सत्कारासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सत्कारातून आम्हा सर्वांना एक प्रकारची प्रेरणा मिळेल. जी सामाजिक काम अण्णांनी त्यांनी केलं आहे ती सामाजिक कामाची दखल कोणीतरी घेतली आणि अण्णांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आम्ही आज सत्काराचा कार्यक्रम.